भारतातील सर्वात मोठे आणि करोडो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आंध्र प्रदेशमधील तिरुमला तिरुपती या बालाजी मंदिरात प्रसादात भेसळ होत असल्याची बातमी समोर आली आणि देशात एकच खळबळ उडाली. याचं झालं असं की आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री Chandra Babu Naidu यांच्या नेतृत्वातील आंध्र प्रदेश सरकारकडून तिरुमला तिरुपती बालाजी मंदिरातील प्रसादाबद्दलचा एक टेस्ट रिपोर्ट सार्वजनिक करण्यात आलाय. यामध्ये प्रसादाचे लाडू बनवण्यासाठी शुद्ध तुपाऐवजी जनावरांची चरबी आणि माशांचं तेल वापरण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळं आता आंध्र प्रदेशासहित देशातील भाविकांच्या मनात संतापाची लाट उसळली आहे. तर मग हे प्रकरण नेमकं काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊया. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि तुम्ही पाहताय Maharashtra Jivan News. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री Chandra Babu Naidu यांनी बालाजी मंदिरातील लाडू बनवण्यासाठी प्राण्यांची चरबी वापरली असल्याचा आरोप केला आणि त्यानंतर तपासणी केल्यानंतर लाडूसाठी वापरल्या जाणाऱ्या तुपात जनावरांची चरबी व माशांचं तेल वापरलं जात असल्याचे धक्कादायक माहिती समोर आली आहे. दरवर्षी लाखो भक्त नियमितपणे तिरुमला मंदिरात भेट देत असतात. तेथील बालाजीचा प्रसाद घेतल्यावर भक्ताला पुन्हा एकदा परमेश्वराचं दर्शन झाल्यासारखं वाटतं असं म्हटलं जातं. तिरुपतीचे लाडू भक्तांना देखील खूप आवडतात. त्याचबरोबर बालाजीचे लाडू घरी ठेवणे सुद्धा भारतात अत्यंत शुभ मानलं जातं. तिरुपती बालाजीच्या लाडूचे जगभरातील हिंदूंच्या हृदयात विशेष स्थान आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून याच पवित्र मानल्या जाणाऱ्या बालाजीच्या लाडूबाबत विविध धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. त्याआधी आपण या लाडूबाबतच्या इतिहासाविषयी थोडक्यात माहिती घेऊया. तिरुपती बालाजीचा प्रसाद म्हणून लाडूचं वाटप सुमारे तीनशे वर्षांपूर्वीपासून सुरू असल्याचं सांगितलं जातं. ऑगस्ट सतराशे पंधरा मध्ये सर्वप्रथम हे लाडू भक्तांना तिरुमला प्रसाद म्हणून देण्यात आले होते. दोन हजार दहा पर्यंत दररोज एक लाख लाडू तयार करून त्याचं वाटप केलं जायचं. मात्र त्यानंतर हळूहळू भाविकांची गर्दी वाढली आणि आणखीन लाडूची गरज भासू लागली. त्यामुळे सध्याच्या स्थितीला दररोज तीन पूर्णांक वीस लाख लाडू तयार केले जातात. दोन हजार चौदा मध्ये तिरुपती बालाजीच्या लाडूला जी आय सुद्धा मिळालाय. त्याचबरोबर या लाडूचं पेटंट आणि ट्रेडमार्क देखील आहे. पूर्वी बालाजीचा प्रसाद म्हणून बुंदी दिली जात असे. माहितीनुसार अठराशे तीन मध्ये बुंदी म्हणून सुरू झालेला हा प्रसाद एकोणीसशे चाळीस पर्यंत लाडूमध्ये बदलला. तर पल्लवांच्या काळांपासून प्रसादाचं वाटप सुरू केलं जात असल्याचे ऐतिहासिक पुराव्यांमध्ये म्हटलं जातं. तिरुपती लाडूमध्ये प्रीमियम दर्जाचे तूप मुख्य घटक आहे. तसेच इतरही आठ मुख्य पदार्थ यामध्ये वापरले जातात, जसे की बेसन, साखरेचे तुकडे, काजू आणि तांदूळ यांचा वापर केला जातो. मंदिराच्या स्वयंपाकघरात दररोज चारशे ते पाचशे किलो तूप, सातशे पन्नास किलो काजू, पाचशे किलो बेदाणे आणि दोनशे किलो इलायचीचा वापर लाडू आणि इतर प्रसाद बनवण्यासाठी केला जातो. तर इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार दर सहा महिन्यांनी तूप मागवलं जात असल्याची माहिती मंदिर अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर त्याची वार्षिक गरज सुमारे पाच लाख किलो इतकी आहे.
तिरुमला तिरुपती देवस्थानाचे लेबर युनियनचे माजी हंगामी अध्यक्ष कंदारापू मुरली म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी तिरुपती देवस्थानातील प्रसादाबाबत केलेले आरोप गंभीर आहेत. या आरोपींनी तिरुपती देवस्थान कर्मचाऱ्यांच्या विश्वासार्हतेवर मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. तिरुपती देवस्थानातील लाडू टीटीडीच्या मार्गदर्शक सूचनेनुसारच तयार केले जातात. त्यासाठी एक विशेष प्रयोगशाळा देखील आहे, जिथे प्रसादासाठी लागणारा प्रत्येक घटक तपासल्यानंतरच पुढची प्रक्रिया पार पाडली जाते आणि हे सर्व केंद्र सरकारच्या देखरेखीखालीच पार पाडलं जातं, असं कंदारापू म्हणाले. टीटीडीच्या पुष्टीनंतरच प्रसादासाठी लागणाऱ्या वस्तू कर्मचाऱ्यांकडे पाठवल्या जातात, असंही त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर तेलुगू देसम पार्टीचे प्रवक्ते अनम व्यंकटरमणा रेड्डी म्हणाले की तिरुमला तिरुपती देवस्थानाकडून पाठविण्यात आलेले प्रसादाचे नमुने गुजरातमध्ये राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाकडे पाठवण्यात आले आहेत. यात प्रयोगशाळेत तपासण्यात आलेल्या नमुन्यांमध्ये प्राण्यांची चरबी असल्याचं त्यांनी सांगितलं. या अहवालानुसार जर यसचे मूल्य निर्धारित नसेल तर ते फॉरेन फॅट मानलं जातं. मानक यसचं मूल्य सुमारे पंच्याण्णव पूर्णांक अडुसष्ट ते एकशे चार पूर्णांक बत्तीस असायला पाहिजे. सोयाबीन, सूर्यफूल, ऑलिव्ह, फिश ऑइल, पामतेल यांपासून बनवलेल्या पदार्थांना फॉरेन फॅट मानलं जातं. या प्रकरणावर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री Chandra Babu Naidu ंनी एकोणीस सप्टेंबर रोजी भाष्य केलं होतं. ते म्हणाले, तिरुपती देवस्थानातील प्रसाद पवित्र आहे, लाखो हिंदू भाविकांच्या भावनांशी जुळलेला आहे. मात्र प्राण्यांच्या चरबीचा वापर करून या प्रसादाचं पावित्र्य घालवण्यात आलंय. आम्ही यात सुधार केला असून आता शुद्ध घटकांपासून उच्च प्रतीचा प्रसाद भाविकांसाठी तयार करण्यास सुरुवात झाली आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असून संबंधित दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असेही नायडूंनी सांगितलं. तसेच लाडू प्रकरणावरून याआधीही असे प्रकार कधी झाले होते का, याचीही थोडक्यात माहिती घेऊया. सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून प्रसादातील लाडूंसाठी टोकन व्यवस्था सुरू करण्यात आली आहे. प्रत्येकाला एक लाडू प्रसाद स्वरूपात दिला जातो. मात्र त्याहून जर अधिक लाडू आपल्याला हवे असतील तर त्यासाठी प्र-, त्या प्रत्येक लाडूसाठी पन्नास रुपये मोजावे लागतात. मंदिरात भाविकांसाठी सात हजार पाचशे मोठे लाडू व तीन हजार पाचशे वडे तयार केले जातात. दोन हजार अठरा पर्यंत एका लाडूपेक्षा जास्त लाडू हवे असल्यास पंचवीस रुपयांमध्ये दोन लाडू मिळायचे. त्यानंतर ही किंमत आता पन्नास रुपये इतकी करण्यात आली आहे. तर दोन हजार तेवीस मध्ये प्रसादाचा लाडू ब्राह्मणांच्या हस्ते तयार करण्यात येण्याबाबतच्या एका अधिसूचनेवरूनही या ठिकाणी वाद झाला होता. तर मग आता हे पाहणं महत्त्वाचं आहे की खरंच या तिरुपती बालाजी मंदिराच्या लाडू म्हणजेच प्रसादामध्ये जर असे काही आढळून आले असेल तर दोषींवर काय कारवाई होणार. बाकी या संपूर्ण प्रकाराबद्दल आपणा सर्वांचं काय मत आहे हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी महाराष्ट्र जीवनच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला सबस्क्राईब आणि नक्की फॉलो करा. धन्यवाद.